तिकडे कोल्हापूरमध्ये महाडिक कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. धनंजय महाडिकांनी सहकुटुंब मतदान केलंय. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी लढत यावेळी बघायला मिळते.
आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान जे आहे ते या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळते आणि हाच मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी संपूर्ण महाडिक परिवार या ठिकाणी दाखल झालेत. आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर हे धनंजय महाडिक राज्यसभा खासदार यांचे तिन्ही चिरंजीव आपल्यासोबत आहेत. खरं तर काल परवाच आपलं लग्न या ठिकाणी परवाच लग्न झालं, मात्र या ठिकाणी सगळी लगीनघाई सोडून आता मतदानाचा देखील हक्क बजावण्यासाठी तुम्ही दाखल झालाय, काय सांगा?
नाही, लग्नाची घाई होतीच, पण त्या ठिकाणी आमच्या घरातले सर्वजणच प्रचारामध्ये फार व्यस्त होते. साहेबसुद्धा काही थोडक्या वेळासाठी त्या ठिकाणी आले. आमच्या घरातले बरेचसे सदस्य, दादा, कृष्णा हे दोघंसुद्धा प्रचारात जास्त व्यस्त होते. लग्नकार्य म्हणजे पाठीमा राहिलं कुठं तर. पण पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना निवडून देण्यासाठी हा आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी सर्वजण कार्य करतो.
मी सगळ्यात महत्त्वाचं तर माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आवाहन केलेलं आहे. कालच आम्ही तिघही भाऊ एक डिस्कशन आम्ही ठेवलं होतं, ज्यामध्ये आम्ही लोकसभेचा महत्त्व काय आहे, युवकांचा सहभाग ह्यामध्ये कसा असणं गरजेचं आहे आणि मतदानाचं महत्त्व किती आहे हे त्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तो काल संध्याकाळी अपलोड केला, आज ऑलरेडी त्याला लाखो प्रमाणात व्ह्यूज आहेत, भरपूर लोकं त्याला अप्रिशिएट करत आहेत आणि आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे व्ह्यूज त्या ठिकाणी मांडले आणि लोकांनी मतदान करणं लोकशाहीसाठी किती गरजेचं आहे आणि ते करणं किती महत्त्वाचं आहे हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे.
काय नेमके सगळ्या वातावरण तुम्हाला दिसते कोल्हापुरातले?
समीकरणं सर्व जुळून आलेले मला पाहायला मिळतात. तुम्ही सांगितलं घरात लगीनघाई होती, पण आम्ही नुसतं तिथं अक्षता टाकायपुरतंच उपलब्ध होतो, बाकी सगळा वेळ आमचा प्रचारातच गेलेला आहे. महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्नशील महाडिक कुटुंब राहिलेलं आहे. विश्वराजची एकच खंत आहे की नुकतंच लग्न झाल्यामुळं त्यांच्या पत्नींचं इथं मतदान लावता आलं नाही. एक मतदान मोदीजींना कोल्हापुरातनं आम्ही जास्त कसं देऊ शकतो ह्याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहे. आणि हे सगळं चालू असताना सर्व नेते मंडळी एकत्र आल्यामुळे आणि सर्व जनता हे मोदीजींबरोबर आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं इथले उमेदवार निवडून देऊन अबकी बार 400 पार कसं करता येईल ह्याच्यासाठी सगळेजण प्रयत्नशील आहोत.
विश्वास वाटतोय 100% या ठिकाणी महायुतीचाच उमेदवार.
101%.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.